नमस्कार, मी Rahul Kulkarni. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत नाही, पण मोठ्या उद्योगपतींना किंवा उद्योग करणाऱ्या कंपन्यांना कर्जमाफी का मिळते किंवा त्यांची कर्ज राईट ऑफ का केली जातात या संदर्भातली सखोल माहिती मिळणार आहे आणि म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. देशाच्या संसदेमध्येच आपल्या देशाच्या अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी गेल्या 10 वर्षातली आकडेवारी ह्या देशाला सांगितली आणि ती ह्यापूर्वी काही प्रमाणामध्ये वेगवेगळ्या माध्यमामध्ये चर्चेला गेलेली आहे, पण आत्ता अत्यंत साध्यांत व्यवस्थित कुठल्या बँकेची किती कर्ज, कोणत्या बँकेने सर्वाधिक राईट ऑफ केलेलं आहे. बरं, राईट ऑफचा अर्थ कर्ज माफ केली असं होत नाही, पण अकाउंटमधनं त्या बॅलन्स शीटमधनं ती कर्ज बाजूला जातात आणि ती पुन्हा तिथे रिफ्लेक्ट होत नाही, त्या उद्योग व्यवसायांना पुन्हा तशा पद्धतीचं कर्ज मिळत नाही वगैरे असं म्हटलं जातं. पण आता ही आकडेवारीच बघा ना की 2000 गेल्या 10 वर्षामध्ये किती कर्ज राईट ऑफ केलेले आहेत, तर 16,35,379 लाख कोटी रुपयाची कर्ज, म्हणजे जवळपास 16 लाख कोटी रुपयाची कर्ज ही राईट ऑफ केलेली आहेत. आणि त्याचा आकडा पण असा आहे की आपल्याला असं वाटतं की अरे की मग शेतकऱ्यांना ह्या पद्धतीच्या कर्जमाफीचा का लाभ होत नाही, कारण आपल्या देशामध्ये देशव्यापी जी कर्जमाफी झालेली होती ती जवळपास 75,000 कोटी रुपयाची होती. मनमोहन सिंग सरकारचा जो पहिला टर्म संपत होता तेव्हा श्री शरद पवार आणि तत्सम मंडळींच्या पुढाकारानं ती कर्जमाफी दिलेली होती आणि त्याचे रिफ्लेक्शन हे नंतरच्या टर्ममध्ये आले आणि पुन्हा एकदा अनुकराराबरोबरच कर्जमाफीचा मुद्दा तत्कालीन सरकारला फायदेशीर ठरला आणि सरकार सत्तेवरती आलं होतं. तर ह्या ज्या कंपन्या आहेत की ज्यांचं कर्ज माफ केलेलं आहे, ज्याला कॉर्पोरेट वर्ल्ड आपण म्हणतो, त्यांची पण संख्या थोडी थोडकी नाही आहे. जे 16 लाख कोटी रुपये कर्ज माफ केलं आहे ते 9,26,947 कंपन्यांचं आहे. बरं, फक्त हे कर्ज राईट ऑफ केलं आहे म्हणून त्यांच्याकडनं वसुली झालेली नाही असं पण नाही, पण ते प्रमाण अत्यंत कमी आहे. तर ते किती प्रमाण आहे, तर वसुली प्राधिकरणानं 96,968 कोटी रुपये एवढेच वसूल केलेत. तर जो सरफेसी ॲक्ट, आणि हे दोन्ही मी सांगणार आहे, वसुली प्राधिकरण काय आणि सरफेसी ॲक्ट काय, तर सरफेसी ॲक्ट अंतर्गत 1,89,640 कोटी रुपये ह्या 10 वर्षामध्ये वसूल झालेत. म्हणजे दोन्हीचे मिळून साधारणपणे 2-2.5 लाख कोटी रुपये वसूल झाले. पण माफ केलेल्या कर्जांची, राईट ऑफ केलेल्या कर्जांची संख्या ही जवळपास 16 लाख कोटी रुपये. आणि कशी आहे बघा, 2014-15 58,786 कोटी रुपये माफ केले आणि कंपन्यांची संख्या आहे 31,723. 2015-16 70,413 कोटी रुपये माफ केले, की 13 लाख कोटी रुपये सांगतो मी, 70,413 लाख कोटी तर तेवढे माफ केले. त्यात कंपन्यांची संख्या आहे 40,416. 16-17ला 1,08,373 कोटी रुपयाची कर्ज माफ केली. कंपनीची संख्या आहे 68,308. 17-18ला 1,61,328 कोटी रुपये माफ, राईट ऑफ केले. कंपनीची संख्या आहे 99,132. 18-19ला 2,36,265 कोटी रुपये राईट ऑफ केले. कंपनीची संख्या आहे 1,48,753. हे देशाच्या संसदेमध्ये अधिकृतपणे मांडलेली ही आकडेवारी आहे. 2020-21ला 2,04,272 कोटी रुपये राईट ऑफ केले. कंपनीची संख्या आहे 1,27,050. 21-22ला 1,75,178 कोटी रुपये माफ केले, राईट ऑफ केले. कंपनीची संख्या आहे 69,532. वारंवार मी माफ आणि पुन्हा लगेच राईट ऑफ म्हणते, कारण माफी आणि राईट ऑफमध्ये फरक आहे. तुमच्या बॅलन्स ऑफ जे काही असतं त्याच्यामधनं ते राईट ऑफ होतं, बाजूला काढलं जातं, पुन्हा त्याची वसुली ही चालत राहते, म्हणून त्याला कर्जमाफी म्हणत नाहीत बँका त्यांच्या टेक्निकल भाषेमध्ये. 2023-24ला 1,70,270 कोटी रुपये माफ केले. कंपनीची संख्या आहे 68,366. 2014-15पासून ते 2023-24 या 10 वर्षामध्ये 16,35,379 कोटी रुपये राईट ऑफ केले. कंपन्यांची संख्या आहे 9,26,947. आता प्रश्न असा पडला असेल की मग एरवी शेतकऱ्यांच्या दारासमोर ढोल वाजवणाऱ्या किंवा तात्काळ जप्तीची कारवाई करणाऱ्या राष्ट्रीयकृत खाजगी ह्या बँकांना ह्याचा किती फटका बसला आहे, त्याची पण आकडेवारी आहे. SBI 3 lakh कोटी रुपये बुडालेत. पंजाब नॅशनल बँक 1,23,000, BOB bank of Baroda 9 lakh, माफ करा, 90,000 कोटी रुपये जवळपास, युनायटेड बँक 96,000, IDBI 80,000 आणि दोन खाजगी बँका ICICI 78,000 कोटी रुपये आणि HDFCला जवळपास 60,000 कोटी रुपयाचा फटका बसला आहे. कॅनरा बँकेला 72,000, ॲक्सिस बँकेला 70,000 कोटी रुपये आणि काही परदेशी बँका पण आहेत. डच बँक आहे, बर्कले आहे, सोवेटिया आहे, नेवा ही कोऑपरेटिव्ह बँक आहे. तर ह्या सगळ्या बँकांनी आपली कर्ज सोडून दिलेली आहेत, त्याला ते राईट ऑफ म्हणतात. आणि मी तुम्हाला म्हणालो होतो की वसुली प्राधिकरण, ज्याला आपण डेट रिकव्हरी ट्रिब्युनल म्हणतो, तर ह्या मंडळींची आणि सरफेसी ॲक्टची काय भूमिका असते? तर सरफेसी ॲक्ट म्हणजे त्याला आपण मराठीमध्ये असं म्हणूया, संपत्ती जप्त व कर्ज वसुलीचा कायदा 2002. तर हा कायदा असा आहे की तुम्ही कर्ज थकवली की NPAमध्ये तुमचं माझं सगळ्यांचंच खातं एका विशिष्ट मुदतीत कर्ज नाही परतफेड केली तर ते NPAमध्ये जातं, तो 90 दिवसाचा कालावधी. त्याच्यानंतर बँका म्हणजे ह्या सरफेसी ॲक्टनुसार नोटीस पाठवतात आणि तुम्ही जी काही मॉर्गेज दिलेली संपत्ती असते ती थेट जप्त करतात आणि बँकांच्या इंटरव्हेन्शनशिवाय, कायदेशीर इंटरव्हेन्शनशिवाय सरफेसी ॲक्टनुसार ती संपत्ती जप्त करण्याचा अधिकार आहे आणि म्हणून हा कायदा अत्यंत महत्त्वाचा आहे. बरं, ह्याला पुन्हा चॅलेंज करता येऊ शकतं का? तर ते DRTमध्ये, डेट रिकव्हरी ट्रिब्युनलमध्ये ते करता येतं. पण या दोन्हीही सरफेसी ॲक्ट आणि डेट रिकव्हरी ट्रिब्युनलनी मिळून, मी मगाशी म्हणालो तसं, वसुली प्राधिकरणानं केवळ 96,968 कोटी रुपये, तर सरफेसी कायद्यामध्ये 1,89,640 कोटी रुपये एवढेच वसूल केले. आता प्रश्न असा पडतो की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत नाही, पण ह्या उद्योग जगताला अशा पद्धतीने राईट ऑफ का मिळतात? तर त्याची 4-5 कारणं आहेत. आपला देश जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा GDPमध्ये शेती क्षेत्राचा वाटा सर्वाधिक होता आणि तो हळूहळू हळू घसरत गेला, which is good. कारण GDPमध्ये इतर आस्थापना, ज्याच्यामध्ये सेवा क्षेत्र आहे, ज्याच्यामध्ये प्रोडक्शन आहे, ज्याच्यामध्ये हॉस्पिटॅलिटी आहे, निर्यात वगैरे वगैरे, ह्या सगळ्या घटकांचा वाटा वाढायला हवा, कारण त्यातनं एम्प्लॉयमेंट जनरेशन होते. आणि म्हणून हळूहळू मधल्या काळात ग्रीन रिव्होल्युशननंतर पंजाब आणि तत्सम राज्यामध्ये शेतीचं उत्पादन वाढलं आणि शेतकरी केंद्रस्थानी आला. आणि मग दिवंगत लालबहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान अशी घोषणा देऊन एक प्रकारे शेतकऱ्यांना सन्मान करण्याची जरी भूमिका घेतली असली तरी आपल्या एकूण धोरणामध्ये शेती क्षेत्र हे फारसं महत्त्वाचं राहिलेलं नाही. आता इंटरेस्टिंगली बघा की आताही सेवा क्षेत्रानंतर सर्वाधिक GDPमध्ये वाटा हा शेती क्षेत्राचा आहे. आजही 30-35% रोजगार हा, हे जरी असंघटित क्षेत्र असलं तरी त्यातनंच रोजगार निर्मिती होते. परंतु मी जे म्हणालो की GDPमधला हळूहळू वाटा घसरत गेल्यानंतर अनेक कंपन्या, खाजगी आणि शासकीय कंपन्या ह्यांची ग्रोथ झाली आणि म्हणून एम्प्लॉयमेंट जनरेशन व्हायला लागलं, मध्यमवर्गीयांची संख्या वाढली. सरकार ह्या कंपन्यांना जे कर्ज राईट ऑफ करतं त्याचं मुख्य कारण हेच असतं की ह्या कंपन्या जर संपल्या, अडचणीत आल्या तर अनेकांचे रोजगार जातील जे संघटित क्षेत्रातले, ज्यांचा आवाज पण खूप मोठा असतो. आणि अशा कंपन्या ह्या अडचणीत येणं म्हणजे देशाच्या विकासाला कुठेतरी बाधा येणं असं सरकारला वाटतं. हा एक भाग. दुसरा, बँकिंग सिस्टीम आपल्याला तशीच चालू ठेवावी लागते, कारण जर ह्या बँकांच्या आता हे बघा ना, 16 लाख कोटी रुपये म्हणजे कुठल्याही राष्ट्रीयकृत बँका ह्या पूर्णपणे नामशेष होण्या इतकी ही आकडेवारी आहे. कारण रघुराम राजन हे देशाचे गव्हर्नर असताना त्यांना शेवटच्या टप्प्यामध्ये non performing assets NPA अकाउंटची गंभीरता किती आहे हे लक्षात आलं आणि त्यांनी खऱ्या अर्थाने पुढाकार घेऊन ह्या NPA अकाउंट्सला क्युम्युलेट करायला किंवा त्याची गणिती मांडायला सुरुवात केली आणि मग पुढे मोदी सरकारला ह्याबद्दलच्या उपाययोजना कराव्या लागतात. तो राजकीय भाग वेगळा ठेवू आपण, त्याच्यात आपल्याला जायचं नाही. पण या कॉर्पोरेटला जर तुम्ही राईट ऑफ नाही केलं तर बँका पूर्ण कोलॅप्स होतील आणि म्हणून बँका पूर्ण कोलॅप्स होऊ नये म्हणून राईट ऑफ करतं सरकार आणि रिकॅलिब्रेशन म्हणजे भांडवली पैसा हा बँकामध्ये पुन्हा सरकार आणतं. ह्याशिवाय एकूणच रोजगार निर्मितीबरोबरच पॉलिटिकली काही कारणामुळं अशा पद्धतीनं ह्या उद्योग व्यावसायिकांना राईट ऑफ केलं जातं. काही वेळेला जागतिक कारणं असू शकतात, जसं कोरोनाचा काळ आहे की कोरोना अनएक्सपेक्टेड आलेलं संकट आहे किंवा युक्रेन रशिया युद्ध आहे किंवा आता डोनाल्ड ट्रम्प यांच्यामुळे सुरू झालेलं टेरिफ वॉर आहे. तर याच्यामुळे होतं काय की उद्योग व्यवसायाने स्वतःची जी गणिती आखलेली आहे ती गणिती कोलॅप्स होते आणि म्हणून काही गोष्टी ह्या त्यांच्या हातात नसल्यामुळं सरकारला त्यांना PLI, production linked incentive अशासारख्या स्कीम्स किंवा राईट ऑफ करणं हे भाग पडतं. पण मुद्दा हा त्यांच्या दृष्टीनं बरोबर असला तरी शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काय आहे की शेतकरी संघटित नाही आहेत, त्यांचा आवाज पण तिथपर्यंत नीट पोचत नाही आणि अजूनही सरकारला शेती क्षेत्रामध्ये जर कर्जमाफी द्यायची असेल तर RBIच्या माध्यमातून हे सांगावं लागतं की राज्याचं वित्तीय गणित बिघडेल आणि म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफी काही मिळत नाही. मिळाली तरी ती टप्प्याटप्प्याने महाराष्ट्राने केली, मग काही कर्नाटकने केली, ज्यांना निवडणुका जिंकायच्यात असे डोळ्यासमोर ठेवून भाव केलेल्या त्या राजकीय कृती असतात, ज्याला पॉलिटिकल इकॉनॉमी म्हणतो आपण. तर ह्या कारणामुळं आपल्याकडच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळतच नाही किंवा मिळाली तर ते राजकीय दृष्टिकोन ठेवून केलेली असते. पण उद्योग व्यावसायिकांना मात्र सातत्यानं असं राईट ऑफ द्यावं लागतं. त्याची कारणं पण मी तुम्हाला सांगितली आणि बँकांना त्याचा बसत असलेला फटका पण सांगितला. पुन्हा तेच आहे की ज्ञानवर्धक आणि निव्वळ रंजक न करता त्यातली जी माहिती आहे ती तुम्हा सर्वांपर्यंत पोचावी यासाठीचा हा भाव आहे आणि म्हणून हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. थांबूया.